आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना, शेतकऱ्यांसाठी आनंदाची अपडेट आहे. कर्जमाफी सरसकट जाहीर करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सगळ्यात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शासन निर्णयसुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. शासन निर्णयानुसार आपण पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही ज्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन असेच व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही फॉलो वॉच करू शकणार. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आनंदाची बातमी शेतकरी मित्रांनो, सध्या अधिवेशन चालू आहे. या अधिवेशन विधिमंडळामध्ये मोठ्या मोठ्या घोषणा करण्यात येतात. तसेच शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आली आहे कर्जमाफीबद्दल. शेतकऱ्यांची आता कर्जमाफी होईल असे राज्याचे GR सुद्धा निघालेला आहे. या GRमध्ये ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आहे या शेतकऱ्यांसाठी निधीसुद्धा उपलब्ध झालेला आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार हे सुद्धा आपण या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. अतिवृष्टी ही उगवली होती त्याच वेळेस शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होतं. शेतकऱ्यांचं पीकसुद्धा वाया गेलं होतं. त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे तर कोणत्या वर्षीचे ते सुद्धा सांगणार आहे. 2019मध्ये जुलै आणि ऑगस्ट या दरम्यान शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीमुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे त्यासाठी राज्य सरकारने निधीसुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. या अधिवेशनमध्ये शेतकऱ्यांसाठी मोठी गोष्ट म्हणजे करण्यात आली आहे. ज्या गोष्टीमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी तर मिळणार आहे आणि हे GR सुद्धा मिळणार महाराष्ट्र शासनानं निघालेला आहे. या GRमध्ये सांगितलेलं आहे की ज्या शेतकऱ्याला अगोदर काही झालं आहे त्यांनासुद्धा निधीसुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यांची शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली आहे. आता हे जे उर्वरित शेतकरी राहिले त्यांचीसुद्धा कर्जमाफी होणार आणि त्यांचीसुद्धा निधी मंजूर करण्यात आली आहे अशी घोषणा करण्यात आलेली आहे.